नमस्कार. घरात आलेल्या सायलीला प्रिया उलट सुलट बोलून अपमान करत असते. रविराज म्हणत असतात, प्रिया का वागतेस तू असं? सायलीचा अपमान करून तुला काय मिळतं ग? त्यावर प्रिया लगेचच म्हणत असते, बाबा समाधान, समाधान मिळतं मला या सायलीचा अपमान केल्यावर. त्यावर रविराज म्हणत असतात, पण कसलं समाधान मिळतं तुला? त्या सायलीने काय असं केलंय तुझं वाकडं की नेहमी तू तिच्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसत असतेस? त्यावर आता ही जी प्रिया असते ती म्हणत असते, बाबा तुम्ही तुम्ही बोलताय असं की मी तिच्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसत असते? त्यावर रविराज म्हणत असतात, हो मीच बोलतोय, कारण मी स्वतः पाहिलंय प्रत्येक वेळेला तू सायलीला त्रास देण्यासाठी नेहमी पुढं असतेस. आज पण तू सायलीला इथे पूजेमध्ये बसून देत नाहीयेस, याचा अर्थ काय समजायचा? त्यावर आता प्रिया म्हणत असते, बाबा अहो तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो या सायलीला दिला कोणी अधिकार या घरात माझी जागा घेण्याचा? त्यावर रविराज म्हणत असतात, तुझी जागा? अ खरं तर तुला चांगलंच माहिती आहे की या घरात तुझं काही स्थान नाही आहे. या घरातल्या मुलीचा हक्क तू मिळवण्याचा प्रयत्न करतेस, पण खरं सांगू का, माझ्या मनाला कधीच पटत नाही की तू माझी मुलगी आहेस. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, बाबा उगाचच काही बोलू नका, तुमचं हल्ली ना माझ्यावर नाही त्या फक्त सायलीवर प्रेम जडलंय, त्यामुळे तुम्ही अशी भाषा करताय. पण लक्षात ठेवा, मीच तुमची रक्ताची मुलगी आहे आणि हे तुम्ही सत्य नाकारू शकत नाही. त्यावर आता थेट सायली म्हणत असते, रविराज काका खरं तर तुम्ही या प्रियापासून चार हात लांबच राहायला पाहिजे, कारण ही नेहमी काही ना काही स्वतःचा फायदा बघूनच वागते. हा गेली वीस बावीस वर्षे ओळखते मी हिला. त्यावर रविराज म्हणत असतात, सायली बाळा तू मला सांगायची गरज नाही आहे, कारण तुला जेव्हा पहिल्यांदा पाहिलं आणि हिला जेव्हा पाहिलं तेव्हाच मला कळलं की तुमच्या दोघांमध्ये किती साम्य आहे ते. तुझा स्वभाव अगदी माझ्या प्रतिमासारखा आहे, पण या प्रियाचा स्वभाव आमच्या घरातल्यांशी कोणाचीच मिळत नाही. म्हणूनच मी सांगतो ना की हिचा आणि माझा काडीचाही संबंध नाही आहे असं मला सतत वाटतं. त्यावर लगेचच आता थेट प्रिया म्हणत असते, बाबा आता बस झाला, मी माझा असा अपमान सहन करून घेणार नाही. आत्ताच्या आत्ता या सायलीला घरातून बाहेर काढा, नाहीतर मी हिच्या हाताला धरून हिला फरफटत आपल्या घरातून बाहेर काढेन. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, उगाचच काही बोलू नको, मी माझ्या मुलीचा आणि माझ्या जावयाचा अपमान अजिबात सहन करू शकत नाही.
त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, मुलगी? तुम्ही सायलीला मुलगी म्हणताय आणि तुम्ही जावई कोणाला म्हणताय? त्यावर लगेचच आता थेट रविराज म्हणत असतात, तो बघ तो पाठी उभा आहे ना. त्यावर लगेचच आता पाठीमागे थेट प्रियाला तिचा नवरा अश्विन दिसतो आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, बाबा जावई तुम्ही माझ्या नवऱ्याला म्हणताय ते ठीक आहे. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, अगं तो अश्विन नाही, त्याच्या मागे बघ फोनवर बोलतोय तो माझा जावई. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया मागे वळून बघते तर अश्विनच्या मागे फोनवर अर्जुन कोणाशी तरी बोलत असतो आणि अर्जुनला पाहून प्रिया लगेचच म्हणत असते, बाबा अहो मी तुमची मुलगी आणि अश्विन तुमचा जावई हेच सत्य आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही कोणाशी नातं जोडण्याचा विचार देखील मनात आणू नका. त्यावर रविराज म्हणत असतात, हे सांगणारे तू कोण ग? मला तर तुझ्याशी कोणतंही नातं ठेवायचं सुद्धा नाहीये, त्यामुळे तू आता मला अक्कल शिकवू नको. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट अश्विन आणि प्रियाला थेट रविराज म्हणत असतात, आता तुम्ही मोकाट्याने इथनं चालतं व्हा, नाहीतर तुम्हा दोघांना मला हात धरून घराबाहेर काढावं लागेल. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, हे बघ रविराज काका, असं नाही करू शकत तू, हे तुझ्या मुलीचं माहेर आहे, त्या नात्याने माझं सासर. त्यावर रविराज म्हणत असतात, अश्विन तू तुझ्या बायकोला समजव आणि तिला घेऊन तुझ्या घरी जा, कारण ती इथे थांबली तर माझ्या मुलीच्या आणि जावयाच्या कार्यक्रमामध्ये चांगलाच अडथळा येईल आणि तो मला येऊ द्यायचा नाही आहे. त्यावर आता थेट अश्विन म्हणत असतो, चल प्रिया, मला माझा आणखी अपमान सहन करून घ्यायचा नाही आहे. त्यावर प्रिया म्हणत असते, अश्विन मी माझा तर सोड, तुझा तर अपमान होऊच देणार नाही. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, उगाचच शहाणपणा करू नको, आताच्या आता तू तुझ्या नवऱ्याला घेऊन चालती हो. आता नाईलाज झालेला असतो आणि थेट अश्विन म्हणत असतो, अगं चल ना, मला असा अपमान अजिबात सहन होत नाही. त्यावर लगेचच आता अश्विनच्या सांगण्यावरून तिथून प्रिया हळूहळू पावलं मागं घेत असते. तेवढ्यात अश्विन म्हणत असतो, अशा पद्धतीने चालशील ना तर तुझ्या मनात जे आहे ना की हिंदी पिक्चरमध्ये होतं की थांब बाळा थांब, तसं काही होणार नाही आहे. आणि अशातच आता थेट प्रियालाही कळून चुकतं की आपल्या मनासारखं काही होणार नाही आहे आणि लगेचच आता अश्विन प्रियाला घेऊन तिथून बाहेर पडतो. त्यावेळेला आपण पाहतोय आता रविराज सायलीला म्हणत असतात, सायली मला माफ कर, खरंच तुझ्यासारख्या सोन्यासारख्या मुलीला आत्तापर्यंत मी ओळखू शकलो नाही आणि तुझा बराच वेळा मी अपमान केला.
अगं पण अपमान केला त्याला कारणीभूत ही प्रियाच आहे. हिने माझ्या मनात नको नको ते भरवलं आणि शेवटी मी काळीज बापाचं म्हणून मी अगदी प्रियाची बाजू घेत राहिलो. पण यापुढे त्या नालायक प्रियाची बाजू मी घेणार नाही, तर फक्त आणि फक्त तुझी बाजू घेणार. मला माहिती आहे तुझ्या मनात काही नसतं, तू जे काही असतं ते तोंडावर बोलतेस आणि तेच सगळ्यांना आवडतं. अशातच आपण पाहतोय आता रविराज अर्जुनला हाक मारतात, जवळ बोलवतात आणि म्हणत असतात, ओ ज्युनियर, चला आता आपण सगळ्यांनी एकत्र बसूया. त्यावर लगेचच आता प्रिया गेलेली असते. त्यानंतर सायली म्हणत असते, रविराज काका तुम्ही म्हणताय ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही अशा पद्धतीने प्रियाचा अपमान करायला नको हवा होता. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, आता तुम्ही नव्याने त्या प्रियाची बाजू घेण्याची गरज नाहीये. तिला जो मान मिळायला हवा होता तो सिनियरने दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही आणखी विचार करू नका. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, अहो ज्युनियर, मान तर त्यांचा झाला तुमच्या भाषेत, पण आता तुमचा मान बाकी आहे. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, मान? त्यावर लगेचच आता रविराजने थेट सायलीला स्वतःच्या मुलीचा मान दिलेला असतो आणि थेट अर्जुनला जावयाचा. हे सगळं आता सायली अर्जुनला खूपच छान वाटलेलं असतं. आणि अशातच आता तिथे प्रतिमाने औक्षणाचं ताट आणलेलं असतं आणि थेट छानपैकी दोघांचं औक्षण करत छान मान दिलेला असतो. आता सायली लगेचच रविराज सरांच्या पाया पडते आणि प्रतिमा त्याला मिठी मारते. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, खरंच आज अगदी मन भरून आलं. इकडे आपण पाहतोय आता प्रिया अश्विनला म्हणत असते, अश्विन, अशा प्रकारे झालेला अपमान अजिबात आपण सहन करायचा नाही आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, तू अपमान सहन करण्याच्या तयारीत नसशील तर काय हरकत नाही, पण मला आता प्रकरण वाढवायचं नाही आहे, कारण आपण हे प्रकरण वाढवलं तर निश्चितच आपला अपमान आणखीनच होईल. त्यामुळे याला दुर्लक्ष केलं तर खूपच चांगलं.
आणि अशा.
तर आपण पाहतोय आता अश्विन थेट प्रियाला असं बोलून आपल्या बेडरूममध्ये जातो, पण प्रियाला मात्र काही केल्या चैन पडत नसतं. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.